Ankita viewers, तुम्हा सर्वांचं अंकिता क्रिएशन मध्ये स्वागत आहे. मी Jyoti Gadekar अंकिता क्रिएशन मधून तुम्हाला आज maheshwari साड्यांचा काही प्रकार दाखवणार आहे आणि सर्व साड्या आपल्याकडं आता डिस्काउंट मध्ये आहेत. सर्व साड्यांना तुम्हाला handloom मार्क मिळणार आहे. प्युअर maheshwari साड्या आहेत. तर चला आपण एक एक करून साड्या पाहूयात. ही फर्स्ट साडी मोस्ट डिमांडिंग साडी, सर्व लेडीजला ग्रीन साडीला मरून कलरचा काठ हवा आहे. ही रेवा बॉर्डर आहे. साडी अतिशय सुंदर आहे. कॉटन सिल्कच्या ह्या साड्या असतात. साड्या अत्यंत एलिगंट आणि सुंदर दिसतात. तुम्हाला जर अशा साड्या घ्यायच्या असतील तर आपल्याला ही साडी आता डिस्काउंट ऑफरवर आहे. फोर थाउजंड टू हंड्रेड ची साडी तुम्हाला थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड ला मिळणार आहे. हा सेकंड कलर आहे. हा ऑरेंज कलरची साडी आहे. ऑरेंज कलरला शेवाळी कलरचा म्हणजे मेहंदी कलरची बॉर्डर आहे. मेहंदी कलरचाच ब्लाउज पीस तुम्हाला रनिंग मध्ये मिळणार आहे. ही कमल बुट्टीमध्ये साडी आहे. अतिशय सुंदर अशा ह्या साड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. साड्यांचं कलर कॉम्बिनेशन हे युनिक आहे. त्या साड्या तुम्ही अंकिता क्रिएशन मधून खरेदी करू शकता मैत्रिणींनो. ही पहा, अतिशय सुंदर साडी आहे. ही पण साडी तुम्हाला थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड मध्ये घरपोच मिळणार आहे. सर्व साड्यांना handloom मार्क मिळणार आहे. प्युअर साड्या आहेत, त्यामुळे तुम्ही आपल्याकडे खरेदी करू शकता. हा हा एक कलर आहे. रेड कलरला येलो कलरचं बॉर्डर आहे. ब्लाउज पीस तुम्हाला येलो कलर येणार आहे आणि हा पदर आहे, पदर पण येलो कलरचा येणार आहे. ही पहा, ही पण साडी खूप सुंदर आहे. ज्या कोणी लेडीजला अशा traditional कलर आवडते तर त्यांनी हे परचेसिंग करायचं आहे. कमलबुट्टी आहे ह्या पण साडीला आणि ही छोटी बुट्टी पूर्ण साडीवर येणार आहे. संपूर्ण रेड कलर आहे आणि येलो कलरचा मात्र ह्याला पदर आहे आणि येलोच कलरचा ब्लाउज पीस तुम्हाला येणार आहे. ज्या कोणी मैत्रिणींना अशा साड्या घ्यायच्या त्यांनी आपल्याला संपर्क साधायचा आहे. सत्तर अठ्ठावीस सव्वीस त्र्याऐंशी पंचेचाळीस हा आपला नंबर आहे आणि बारामतीमध्ये असताल तर शॉपला येऊन तुम्ही ह्या साड्या खरेदी करू शकता. ही रेड कलरची साडी आहे, अतिशय सुंदर अशी साडी आहे. ही पहा, ह्याला पण कमल बुट्टी आहे. इथं छोटी बुट्टी येणार आहे. ही सेल्फ कलर मध्ये साडी आहे, एकाच कलर मध्ये ही साडी येणार आहे. ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाउज नाहीये. आता अशा साड्यांचा बराचसा ट्रेंड चाललेला आहे, तर तुम्ही ह्या साड्या अशा घेऊ शकता.
हे पहा, मी तुम्हाला थोडंसं ओपन करून दाखवते साडी. ही बघा, ही रेड कलरची संपूर्ण साडी रेड कलरमध्ये आहे. साडीची शाईन सांगते तुम्हाला की साडी ओरिजिनल आहे. सर्व साड्यांना आपण handloom मार्क देणार आहे. प्युरिटीची गॅरंटी राहील. ही पण साडी फोर थाउजंड टू हंड्रेडची साडी तुम्हाला आत्ता थ्री थाउजंड सिक्स हंड्रेडला घरपोच मिळणार आहे. ज्या कोणी लेडीजला ह्या साड्या घ्यायच्यात त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. साडी अतिशय सुंदर आहे. सर्व साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आणखीन एक साडी आहे, रॉयल ब्लू कलर आहे. सेल्फमध्ये ही साडी येणार आहे. ह्याही साडीला कमल बुट्टी आहे आणि ही दुसरी एक बुट्टी आहे, रेवा बॉर्डर आहे. साडी अतिशय सुंदर आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ही पहा, ही साडी आहे. ह्याही साडीची किंमत चार हजार दोनशेची तीन हजार सहाशे रुपयाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. ज्या कोणी लेडीजला ही साड्या घ्यायच्या असतील त्यांनी अंकिता क्रिएशनला बारामतीमध्ये असताल तर संपर्क करा किंवा फोन नंबर आहे, फोन नंबरवरही तुम्ही ह्या साड्या परचेस करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. राणी पिंक कलर आहे. राणी पिंक कलरला ही छोट्या बॉर्डरमध्ये साडी आहे. छोटीशी हलकीशी अशी डार्क ऑरेंज कलरची त्याला बॉर्डर येत आहे. हे पाहू शकता, स्टार बुट्टा आहे. सर्व साडीला स्टार बुट्टा आहे. हा स्टार बुट्टामध्ये ही साडी आहे. अगदी साड्या लाईट वेट आहेत. प्युअर maheshwari मध्ये ह्या साड्या आहेत. ही साडी सेल्फ आहे. तुम्हाला ह्या साडीला ब्लाऊज पीस मात्र सेल्फ येणार आहे, प्लेन मध्ये येणार आहे आणि साडीला संपूर्ण स्टार बुट्टा येणार आहे. नेक्स्ट साडी ही एक डार्क रॉयल ब्ल्यू मध्ये आहे. रॉयल ब्ल्यू कलरची ही साडी आहे. ही पहा, त्याला डायमंड बुट्टा आहे. डायमंड बुट्ट्यामध्ये ही साडी आहे. सेल्फ मध्ये ही पण साडी. तर ह्या साडीची ही किंमत तुम्हाला फोर थाउजंड टू हंड्रेडची थ्री थाउजंड सेवन हंड्रेड रुपीजला तुम्हाला ही साडी बसत आहे. सर्व साड्यांना असे handloom मार्क येणार आहेत. प्युअर आहे, त्याची गॅरंटी राहणार आहे. तर तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकता. नेक्स्ट कलर हा वांगी कलर आहे. हे पहा, ह्याला छोटे असे स्टार फुल आहेत आणि ही याची ही बॉर्डर मोठी आहे. ही पण साडी सेल्फ मध्ये आहे.
हे पहा, ज्यांना कुणाला साडी घ्यायची आहे स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा, मला विचारा. जर हवा असल्यास तुम्हाला वेळ असेल तर मी तुम्हाला संपूर्ण साडी ओपन करून दाखवील, नंतर तुम्ही परचेस करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ह्या पण साडीची किंमत फोर थाउजंड थ्री हंड्रेड आहे, तर थ्री थाउजंड सेवन हंड्रेडला तुम्हाला ही साडी बसणार आहे. त्रेचाळीसशेची साडी तीन हजार सातशे रुपयाला तुम्हाला ही मिळणार आहे. हा पहा, हा लाल आणि चॉकलेटीच्या मधला शेड आहे, ना लाल आहे ना चॉकलेटी आहे. इथं पदरावरती तुम्हाला असे रोज मोटिव्ह येणार आहेत आणि संपूर्ण साडीला हा असा एक बुट्टा येणार आहे, हा वेगळाच बुट्टा आहे आणि सिल्वर कलरचे काठ येणार आहे. ही साडी सिल्वर कलर मध्ये आहे, सिल्वर कलरची बॉर्डर आहे हिला आणि बुट्टी पण सिल्वर कलर मध्ये आहे. ही पण साडी सेल्फ मध्ये आहे. साडीला रनिंग ब्लाऊज येणार आहे. याही साडीची किंमत फोर थाउजंड सिक्स हंड्रेडची थ्री थाउजंड सेवन हंड्रेडला तुम्हाला ही साडी बसणार आहे. आपण maheshwari साड्यांना ऑफरवर देत आहोत आता. ज्या कोणी लेडीजला ह्या साड्या घ्यायच्या असतील त्यांनी आपल्याला संपर्क करायचा आहे. ही मात्र दोन रंगामध्ये साडी येते. हा वांगी कलर आहे आणि त्याला येलो मस्टर्ड येलो कलरचा असं पदर आहे आणि असाच ब्लाऊज पीस येणार आहे. हे पहा, साडीवर असे रोज मोटिव्ह आहेत आणि साडीला ही स्टार बुट्टा आहे. संपूर्ण साडीवर हा स्टार बुट्टा येणार आहे. साडी अशी दिसणार आहे. हे पहा, इथून तुम्ही साडी पाहू शकता. तर इकडं ब्लाऊज मात्र असाच येणार आहे तुम्हाला आणि साडी संपूर्ण ही अशी राहणार आहे. हवी असल्यास स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग करायचं आहे. ही पण साडी फोर थाउजंड सेवन हंड्रेडची थ्री थाउजंड सेवन हंड्रेडला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. साडीला डिस्काउंट करून आपण ह्या साड्या देत आहोत. ज्यांना कोणा हवंय त्यांनी संपर्क साधा. ही साडी मात्र सेल्फ मध्ये आहे. ही पण बैंगनी कलरची साडी आहे आणि सिल्वर बुट्टा आहे, तिला रोज मोटिव्ह आहेत इथं पदरावरती दिलेले आणि इथं स्टार फुल आहे. रेवा बॉर्डर मध्ये ही साडी जाते. साडी खूपच सुंदर आहे. हे पहा, सिल्वर सिल्वर डिझाईन मध्ये ह्या साड्या येतात. ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी अंकिता क्रिएशनला संपर्क साधायचा आहे. बारामतीमध्ये असताल तर येऊन शॉपिंग करा आणि बाहेर असताल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. ह्याही साडीची किंमत तशीच राहणार आहे. चार हजार सहाशेची साडी आहे ही. पहा मैत्रिणींनो, आपण थ्री थाउजंड सिक्स हंड्रेडला ह्या साड्या तुम्हाला देणार आहोत.
हा चॉकलेटी कलरची साडी आहे. संपूर्ण हा चॉकलेटी रंग राहणार आहे. ही पहा, डायमंड बुट्टीमध्ये ही साडी सेल्फ मध्ये आहे. सेल्फ साडी आहे. पदरालाही जी बुट्टी आहे तीच साडीवर बुट्टी राहणार आहे. सेल्फ मध्ये ही चॉकलेटी रंगाची साडी जात आहे. ह्या साडीची प्राइस फोर थाउजंड टू हंड्रेडची साडी तुम्हाला थ्री थाउजंड सिक्स हंड्रेडला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. ही पुढची साडी आहे. हे पहा, ही दोन रंगामध्ये साडी आहे. साडीलाही त्यांनी डबल असा कलर दिलेला आहे, पिंक आणि रॉयल ब्ल्यू. तर साडीला तुम्ही मोटिव्ह पाहू पाहू शकता, दोन कलर मध्ये याचे मोटिव्ह आहेत. साडीचा पदर मात्र पिंक कलर मध्ये आहे आणि ब्लाऊज पिंकच येणार आहे. ज्यांना कोणाला ही साडी घ्यायची आहे त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. हे पहा, साडी अशी राहणार आहे आणि ब्लाऊज पीस हा राहणार आहे, पदर पण असाच राहणार आहे. ह्याही साडीची किंमत थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड आहे. फोर थाउजंड फोर हंड्रेडची थ्री थाउजंड सिक्स हंड्रेडला ही साडी तुम्हाला बसणार आहे. ही मात्र मोस्ट डिमांडिंग आता सेवन कलर मध्ये ज्या साड्या आता आल्या आहेत, सात रंगांचे धागे या साडीमध्ये वापरलेले आहेत, त्यामुळं ही साडी सेवन रंगामध्ये येते. हे पहा, फिरता कलर आहे साडीचा, डायमंड बुट्टा विथ लाइनिंग येणार आहे. हे असे उभे पट्टे येणार आहेत ह्या साडीवरती. हे पहा, खूपच सुंदर साडी आहे. साडी अगदी लाईट वेट आहे. हिचं वजन मला वाटतं दीडशे दोनशे ग्रॅम पेक्षा जास्त नसणार आहे. साडी अगदी लाईट वेट आहे, प्युअर सिल्क मध्ये आहे. हिचा हा पदर राहणार आहे आणि साडी मात्र अशी राहणार आहे. ही साडी तुम्हाला थ्री थाउजंड वन हंड्रेड ला बसणार आहे. ही साडी चार हजाराची आहे, ती एकतीसशे रुपयाला तुम्हाला जाणार आहे. आपल्याकडे याच्यातले एक दोनच पीस आहेत, मी दाखवते पुढे तुम्हाला. हा एक पीस आहे आणि आणखीन एक आहे, तर तो दाखवते तुम्हाला. ही छोट्या बॉर्डर मध्ये साडी आहे, रुई फुल बुट्टी म्हणतात ह्या साडीला. ही रुई फुल बुट्टीमध्ये साडी आहे, मस्टर्ड कलरची साडी आहे, डार्क मस्टर्ड कलर कलर आहे हा, विटकरी कलर, मस्टर्ड कलर अशी ही साडी आहे. रुई फुल बुट्टी आहे, संपूर्ण साडी सेल्फ मध्ये आहे. हे पाहू शकता तुम्ही. त्याला रनिंग ब्लाऊज येणार आहे. ही साडी तुम्हाला थ्री थाउजंड टू हंड्रेड ला येणार आहे. तर ही साडी तुम्ही परचेस करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग करायचं आहे. सर्व साड्यांना handloom मार्क्स आपण देत आहोत.
ही प्लेन मध्ये येणार आहे, प्लेन maheshwari. ही पहा, रॉयल ब्ल्यू कलर मध्ये आहे. त्याला असं येलो ऑरेंज कलरचं बॉर्डर आहे आणि ही मात्र गंगा जमुना बॉर्डर मध्ये साडी येते. हे बघा, एका साईडला पिंक कलरची बॉर्डर येणार आहे आणि एका साईडला ऑरेंज कलरची बॉर्डर येणार आहे. साडी संपूर्ण प्लेन राहणार आहे. साडी संपूर्ण प्लेन आहे. दोन हजार नऊशे रुपये, टू थाउजंड नाईन हंड्रेडला ही साडी तुम्हाला बसणार आहे. फ्री शिपिंग आहे. सर्व साड्या फ्री शिपिंग मध्ये आपण आता तुम्हाला देत आहोत. ज्यांना कोणाला हवंय त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. हे पहा, हा एक वेगळा बुट्टा आहे. रेवामध्ये ही बॉर्डर मोडते आणि साडी मात्र सेल्फ राहणार आहे. हे पहा, रनिंग ब्लाऊज पीस येणार आहे ह्या साडीला. ही साडीला रनिंग ब्लाऊज पीस आहे. संपूर्ण साडीवर हेच बुट्टा राहणार आहे. आणि ह्या साडीची मात्र किंमत आहे थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड. चार हजाराची साडी आहे. थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड पर्यंत तुम्हाला ह्या फ्री शिपिंग साड्या मिळणार आहेत. मी एक फॅन्सी maheshwari दाखवते तुम्हाला लास्ट, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे रनिंग मध्ये आता न्यू लेटेस्ट चाललेल्या डिझाईन मध्ये आहे. तर अशामध्येही तुम्हाला हवं असल्यास तर संपर्क करा. हे पहा, हे अंकिता क्रिएशन मध्ये हे असं लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी याच्यातले भरपूर कलर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. ही साडी फोर थाउजंड टू हंड्रेडची साडी तुम्हाला थ्री थाउजंड फाय हंड्रेडला फ्री शिपिंग मिळणार आहे. फ्री शिपिंग आहे. अवश्य आपल्याला सत्तर अठ्ठावीस सव्वीस त्र्याऐंशी पंचेचाळीस या नंबरवरती स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. नमस्कार.